Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या तब्बल 55 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन शिपूर येथे पार पडले. या विकास कामांचे उद्घाटन भाजप नेत्या सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आले. सन 2024-2025 या वर्षात शिपूर गावासाठी आमदार डॉक्टर खाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या प्रमुख विकास कामांमध्ये श्री यल्लमा मंदिर सभामंडप बांधकाम 10 लाख, गावातील अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण 10 लाख, तलाठी कार्यालय बांधकाम 15 लाख, हनुमान मंदिर ते शिवक्रांती चौक रस्ता काँक्रिटीकरण 10 लाख, तसेच गावातील अंतर्गत रस्त्यांवर पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचे काम 10 लाख यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाला भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपा नेते विजय तात्या पाटील, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सुहास पाटील, शिपूर भाजपाचे नेते राजूदादा माने, माजी सरपंच श्रीमंत नाईक, माजी उपसरपंच अरुण देसाई, भाजपा मिरज तालुका उपाध्यक्ष किरण कोष्टी, युवा मंच अध्यक्ष धनाजी सूर्यवंशी, भाजपा नेते शरद बाबर, जयसिंग सूर्यवंशी, दीपक म्हेत्रे, प्रणव देसाई, किरण देसाई, बजरंग शिंदे, संदीप शिंदे, दादासाहेब नाईक, दिलीप बाबर, राहुल सावंत यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी शिपूर ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. उद्घाटनानंतर ग्रामस्थांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे मनपूर्वक आभार मानले.